स्वागत आहे आमच्या MPSC 1506 या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 29 जुलै. आज आपण पाहणार आहोत 29 जुलैचे चालू घडामोडीचे प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, नुकताच आयकर दिवस कोणत्या दिवशी साजरा केला गेला? ऑप्शन क्रमांक 1 24 जुलै, 2 25 जुलै, 3 26 जुलै, 4 28 जुलै. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 24 जुलै. 24 जुलै रोजी आयकर दिवस साजरा केला गेला. प्रश्न क्रमांक दुसरा, नुकतेच कोणी पहिल्यांदा सशस्त्र बल राष्ट्रीय संमेलन सेप 2025चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? ऑप्शन क्रमांक 1 मुंबई, 2 चेन्नई, 3 नवी दिल्ली, 4 कोलकाता. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक 3, नुकताच कोणी FIDE महिला शतरंज विश्वकप 2025 जिंकला आहे? ऑप्शन क्रमांक 1 कोनेरू हम्पी, 2 दिव्या देशमुख, 3 लेई तेंगजी, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 दिव्या देशमुख. दिव्या देशमुख हिने FIDE महिला शतरंज विश्वकप 2025 जिंकला आहे. प्रश्न क्रमांक 4, नुकताच किती खासदारांना संसद रत्न पुरस्कार देण्यात आला आहे? ऑप्शन क्रमांक 1 12, 2 14, 3 16, 4 17. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 17. नुकताच 17 खासदारांना संसद रत्न पुरस्कार देण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 5, नुकताच कोणी महिला युरोकप 2025 जिंकला आहे? ऑप्शन क्रमांक 1 जर्मनी, 2 इंग्लंड, 3 इंडोनेशिया, 4 अमेरिका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 इंग्लंड. इंग्लंडच्या महिलांनी युरोकप 2025 जिंकला आहे. प्रश्न क्रमांक 6, नुकताच मेलुरू हा कोणत्या राज्याचा 17वा जिल्हा बनला आहे? ऑप्शन क्रमांक 1 मणिपूर, 2 आसाम, 3 नागालँड, 4 त्रिपुरा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 नागालँड. नुकताच नागालँडचा मेलुरू हा 17वा जिल्हा बनलेला आहे. प्रश्न क्रमांक 7, नुकतेच कोणी बेल्जियम ग्रां प्री 2025 जिंकला आहे? ऑप्शन क्रमांक 1 चार्ल्स लेक्लर, 2 ऑस्कर पियास्त्री, 3 लँडो नॉरिस, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 ऑस्कर पियास्त्री. ऑस्कर पियास्त्री यांनी बेल्जियम ग्रां प्री 2025 जिंकला आहे.
प्रश्न क्रमांक 8. नुकतीच कोणाची संसद टीव्हीचे नवीन CEO म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक 1 उत्पल कुमार सिंह, 2 विजय मिश्रा, 3 सुमित पांडे, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 उत्पल कुमार सिंह. नुकतेच संसद टीव्हीचे नवीन CEO म्हणून उत्पल कुमार सिंह यांची निवड करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 9. राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक 1 सोनाली मिश्रा, 2 अभिजित सेठ, 3 सुमित पांडे, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 अभिजित सेठ. अभिजित सेठ यांची राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 10. नुकत्याच कोणत्या देशामध्ये डॅमसेलफिशची नवीन प्रजाती सापडली आहे? ऑप्शन क्रमांक 1 भूतान, 2 श्रीलंका, 3 मालदीव, 4 बांगलादेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 मालदीव. मालदीव या देशामध्ये डॅमसेलफिशची नवीन प्रजाती सापडली आहे. प्रश्न क्रमांक 11. नुकताच कोणत्या दिवशी GST दिवस साजरा केला गेला? ऑप्शन क्रमांक 1 1 जुलै, 2 3 जुलै, 3 7 जुलै, 4 11 जुलै. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 1 जुलै. 1 जुलै रोजी GST दिवस साजरा केला गेला. प्रश्न क्रमांक 12. महाराष्ट्रातील पहिला काचेतील पूल कोणत्या जिल्ह्यात उभारण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 अहिल्यानगर, 2 रत्नागिरी, 3 कोल्हापूर, 4 सिंधुदुर्ग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल उभारण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक 13. इग्नूच्या पहिल्या महिला कुलगुरू म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक 1 उमा कांजीलाल, 2 दीपक मिश्रा, 3 अजय कुमार, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 उमा कांजीलाल. उमा कांजीलाल यांची इग्नूच्या पहिल्या महिला कुलगुरू म्हणून निवड करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 14. नरेंद्र मोदी हे सलग पाचव्यांदा जगातील सर्वात शक्तिशाली यादीमध्ये कितव्या नंबरला आहेत? ऑप्शन क्रमांक 1 पहिला, 2 दुसरा, 3 तिसरा, 4 चौथा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 पहिला. नरेंद्र मोदी हे सलग पाचव्यांदा जगातील सर्वात शक्तिशाली यादीमध्ये पहिल्या नंबरला आहेत. प्रश्न क्रमांक 15. नुकतेच महाराष्ट्राचे लोकप्रिय वकील यांची राज्यसभेवर निवड करण्यात आली आहे. ऑप्शन क्रमांक 1 राम जेठमलानी, 2 उज्ज्वल निकम, 3 अशोक देसाई, 4 मुकुल रोहतगी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 उज्ज्वल निकम. उज्ज्वल निकम यांची राज्यसभेवर निवड करण्यात आली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.